आपण पाहत आहात जनशक्ती न्यूज 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. एसटीच्या धडकेमध्ये दुचाकीस्वार ठार. आदमापूर येथे देवदर्शन घेऊन परत येणाऱ्या दाम्पत्यावर काळाने घातला घाला. भरधाव एसटीच्या धडकेमध्ये दुचाकीस्वार जागीच ठार झाला. सतीश लक्ष्मण धोंडफोडे, वय 58, राहणार आदिनाथ नगर, गोरक्षनाथ मंदिराजवळ, कळंबा असं त्यांचं नाव आहे. पत्नी समोरच पतीचा मृत्यू अशी ही दुर्दैवी घटना सोमवारी रात्री 8:15च्या सुमारास कळंबा पॉवर ग्रीड घोडकेमळाजवळ घडली. धोंडफडे हे पत्नी गीतासोबत दुचाकीवरून आदमापूर येथे दर्शनासाठी गेले होते. रात्री ते कोल्हापूरला परतत होते. कळंबा परिसरात त्यांच्या दुचाकीतील पेट्रोल संपले. पत्नी गीता यांना दुचाकीवरून खाली उतरवले. दुचाकी रस्त्यातून कडेला लावत असतानाच भरधाव एसटीने त्यांना जोराची धडक दिली. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. दुचाकीचा चक्काचूर झाला. डोळ्यांदेखत पतीचा तडफडून मृत्यू होताना पाहून गीता बेशुद्ध पडल्या. अपघातानंतर इतर वाहन चालकांनी वाहने थांबवून मदत केली. उपचारासाठी CPRमध्ये दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. धोंडफोडे यांच्या नातेवाईकांना घटनेची माहिती देण्यात आली. रस्त्यावर अंधार असल्यानं गर्दीचा फायदा घेत एसटीचे चालक व वाहक पसार झाले.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.